घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ई एम आयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.
मिरकरवाडा बंदराचा होणार कायापालट, बावीस कोटींच्या विकास कामांना लवकरच प्रारंभ. मिरकरवाडा बंदरातून तीनशे अतिक्रमण हटविली. मत्स्य व बंदर विभागाच्या कामकाजामध्ये सागरी सुरक्षेसोबतच उत्पादन वाढीवर केंद्रित धोरण राबविले जात असून मत्स्य व्यवसाय देशात पहिल्या तीन क्रमांकावर यावा यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. किनारपट्टीवरील शाश्वत विकास आणि गोड्या पाण्यातील मत्स्य व्यवसायाचा विकास हे दोन मुख्य आधारबिंदू मानून काम सुरू आहे, असे प्रतिपादन मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी विधान परिषदेत दोनशे साठ अन्वये चर्चेत केले. सागरी सुरक्षेसाठी ड्रोन व गस्ती नौकाच्या माध्यमातून अवैध मासेमारी व अतिक्रमणावर नियंत्रण ठेवले जात आहे. नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात आलेल्या नऊ ड्रोन सिस्टीमद्वारे बारा नॉटिकल माईलपर्यंतची टेहळणी प्रभावीपणे केली जात असून आतापर्यंत एक हजार आठशे तीस कारवाया आणि पावसाळी बंदी काळात मासेमारी करणाऱ्या छत्तीस जणांवर कारवाई झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात एकट्या तीन हजार मेट्रिक टन उत्पादन वाढ नोंदवली गेली असून ही यंत्रणा प्रत्येक जिल्ह्यात लागू करण्यात आली आहे. किनारपट्टीवरील अतिक्रमण रोखण्यासाठी कडक पावले उचलण्यात येत असून रत्नागिरीच्या मिरकरवाडा बंदरावर तीनशेपेक्षा अधिक अतिक्रमणे हटवून आता बावीस कोटी रुपयांच्या विकास कामांना गती देण्यात आली आहे. लवकरच त्याचे भूमिपूजनही होणार आहे. सागरी किनाऱ्यावरून होणारी तस्करी, रोहिंग्या यांचा वापर या पार्श्वभूमीवर ही संपूर्ण सागरी पट्टी जिहादमुक्त करण्याच्या दिशेने पावले उचलण्यात येत आहेत.
या पार्श्वभूमीवर मत्स्य व्यवसायात असलेल्या व्यक्तींच्या ओळखीसाठी आधार व मतदान ओळखपत्र तपासणी केली जात आहे.
सभापती महोदय, आमचे उदय सामंत साहेब इथे आहेत, त्यांचं मुद्दामून कौतुक करेन. त्यांच्या <clears throat> मतदारसंघामध्ये मिरकरवाडा नावाचं बंदर आहे. मी असो, ते पालकमंत्री रत्नागिरी जिल्ह्याचे आहेत. त्या मिरकरवाडा बंदरवर आम्हाला दुसऱ्या टप्प्याचे पैसे निधी घेऊन उपलब्ध होतं होते, पण आम्ही खर्च करूच शकलोच नाही. का? कारण का अवैध पद्धतीने तिथे धार्मिक स्थळं बांधलेली, अवैध पद्धतीने तिथे सगळे बांधकाम करून ठेवलेली. त्यांच्याशी आणि आम्ही सगळ्यांशी एकत्र करून पोलीस खात्याची मदत करू घेऊन आम्ही एकाच वेळी तीनशे तीनशेपेक्षा जास्त अवैध पद्धतीच्या इमारती आम्ही एका रात्री पूर्ण, एक सकाळी पूर्ण साफ करून टाकले. आणि सभापती महोदय, आपल्याला मी सांगेन की येणाऱ्या आठवड्यामध्ये त्याच भागावर जिथे आम्ही अवैध सगळे काही बांधकाम तिथे तोडून टाकले, मी आणि उदयजी आणि आमचे सगळे प्रमुख लोक एकत्र येऊन बावीस कोटीचे पहिली विकास कामाची भूमिपूजन करण्यासाठी आम्ही लवकरच तिथे सुरू करणार आहोत.
Number one Nirdhar news, Mumbai.